आमच्या नेत्यांनी सांगितलंय आम्हाला महापौर हिंदू असावा, मराठी भाषिक असावा, असा महापौर असावा.
अ, तसं बघितलं तर संघर्ष आहे, कारण उबाठा हा कधीही काहीही करू शकतो. कारण त्यांच्या रॅल्यांमध्ये जर आतंकवादी आणि दहशतवादी जर फिरत होते तर ही निवडणूक थोडी संघर्षाची आहे.
मुंबई में, महाराष्ट्र में जितने भी है समभावी लोग हैं, हिंदी मराठी का कोई भेदभाव नहीं है। यहाँ पे मराठी ही महापौर बनेगा, वो हिंदू होगा।
मुंबईतील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा महत्त्वाचा मेळावा हा वरळी डोम येथे पार पडला. अशावेळी इथल्या पदाधिकाऱ्यांशी आपण बोलतोय. नक्की येणारी महानगरपालिका निवडणूक जी त्यांना ठाकरे बंधूंच्या विरोधात लढायची आहे, अशावेळी ती किती महत्त्वाची आणि किती कठीण असणार आहे हे आपण जाणून घेतोय. आणि नक्की महायुतीची तयारी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी झाली आहे का हे आपण जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय.
महायुतीची पूर्ण तयारी आहे, महायुतीची पूर्ण तयारी आहे निवडणुकीला सामोरे जायची. आमचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि अ, जमिनी स्तरावरचे सर्व कार्यकर्ते ह्या युद्धाला सामोरे जायला तयार आहे. आपण बघताय की देवाभाऊंनी स्वतः किती कामं केलेत हे मुंबईकरांनी पण बघितले आहे आणि एकमात्र अशी पक्ष आहे किंवा एकमात्र असा नेता आहे जो जमिनी स्तरावर काम करतो आणि लोकांच्या जीवनामध्ये लोकांचा सहभाग.
पण पाहायला गेलो तर समोर ह्यावेळेस आव्हान ठाकरे बंधूंचं आहे, मराठीचा मुद्दा बाहेर येतोय, महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, काय वाटतंय याविषयी?
मराठी मान माझा एक प्रश्न आहे बघा, तुम्ही क पत्रकार म्हणून समाजामध्ये फिरता आणि समाजामध्ये सगळ्यांची प हे घेता मुलाखत. एकच प्रश्न आहे बघा, फार बघा गंभीर प्रश्न आहे की मराठी युवकांसाठी ज्यावेळी हे सत्तेमध्ये होते तर किती ठेके दिलेत, मराठी युवकांना किती ठेकेदार बनवलं, मराठी युवकांना किती नोकरीमध्ये सहभाग केला, मराठी सिव्हिल इंजिनियर जे एवढे पोरं होते त्यांना ठेकेदारीमध्ये किती टक्के त्यांना आरक्षण दिलं. अहो, हे मराठी बांधवांचे किंवा मराठी भाषेचा जो पोळगा आहे यांचा, हा केवळ आणि केवळ आपली चपाती भाजण्याचा एकमात्र किंवा आपली पोळी भाजण्याचा एकमात्र साधन आहे. नाही, खरं आहे तुमचं. बघा, कार्यकर्ता हा जनसामान्यामध्ये आणि पक्षामध्ये आणि लोकांमध्ये एक फळी असते, ती थोडीशी डावललेली आहे किंवा हे झालेलं आहे, तुटलेली आहे असं तुमचं म्हणणं जरी असेल, हे सत्य नाही आहे. बघा, ज्याला त्याला ज्याला त्याला संधी द्याय दिलेली आहे पक्षाने आणि तो त्या पद्धतीने कार्य करणार आहे.
मात्र म मराठीचा म महाराष्ट्राचा अशा प्रकारे अ, ठाकरे बंधूंकडून सांगितलं जातंय, काय वाटतं आपल्याला याविषयी?
त्यांनी ते चुकीचं सांगितलं. ॲक्च्युली त्यांना सांगायचं आहे म मळीद्याचा, म माझं काय, म आणि म मुगरुरीचा, असं त्यांच्या मागचं त्यांचा उद्दिष्ट आहे.
तुमच्याकडे गमछा दिसतोय मला, भाजपचा पण आहे, शिवसेनेचा पण आहे, महापौर कोणाचा होईल, कमळाचा की धनुष्यबाणाचा?
बघा, हा प्रश्न जो आहे महायुतीचा उमेदवार आहे आमच्या पक्षाकडनं. आम्ही जरी भाजपचे कार्यकर्ते असलो वार्ड क्रमांक एकशे त्रेपन्नमधनं, तरी आम्ही पूर्ण तन मन धन नी महायुतीचं काम करणार आहे आणि महायुतीचा उमेदवार असणार आहे.
कोण असणार? तुम्हाला कोण हवाय महापौर?
आमच्या नेत्यांनी सांगितलं आहे, आम्हाला महापौर हिंदू असावा, मराठी भाषिक असावा, असा महापौर असावा.
यावरची जी फाईट असेल आपण तरीसुद्धा आम्हाला विश्वास आहे की आम्ही बी जे पी आणि आपली महायुती महा भुवन मुंबई महानगर पालिकेमध्ये आम्ही त्याच्या विजयीचा झेंडा फडकवूच. हा
मुंबईचा महापौर भाजपाचा की शिवसेनेचा?
महायुतीचा.
मराठी असेल?
मराठीच असेल आणि मराठीच असेल.
जरा काय सांगायला विषय?
नक्कीच देवेंद्र फडणवीसजी यांनी आता ज्या भाषणामध्ये आम्हाला नेतृत्वाची जी सक्षम ओढ दिली त्यामध्ये त्यांनी खरोखर सुंदर प्रकारे मांडणी करून त्यावेळी मुंबईचा महापौर हा मराठीच असेल याची खात्री पण करून सांगितली.
काय वाटतंय यंदाची निवडणूक किती कठीण किती सोपी असेल?
यंदाची निवडणूक ही तसं बघितलं तर संघर्ष आहे, कारण उबाठा हा कधीही काहीही करू शकतो. कारण त्यांच्या रॅल्यांमध्ये जर आतंकवादी आणि दहशतवादी जर फिरत होते तर ही निवडणूक थोडी संघर्षाची आहे. परंतु
पाहायला गेलो तर त्यांचं म्हणणं असं आहे की ही निवडणूक म मराठीची, म महाराष्ट्राचा, म मुंबईचा. काय वाटतं आपल्याला विषय?
बरोबर आहे, म मराठीचा म महाराष्ट्राचा बरोबर आहे, परंतु त्यांनी जे उमेदवार काही काही ठिकाणी दिलेले आहेत ते अत्यंत चुकीचे असे दिलेले आहेत आणि तो ते रंग बदलाचं काम हे उबाठा सेना करत आहे. परंतु यावेळी जनता जागलेली आहे, ते कधीही त्यांचा शक्य करणार नाही विजय. हा विजय हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच असणार आहे आणि महापौर हा महायुतीचाच होणार आहे.
पण तो मराठी असेल का?
शंभर टक्के. आता जर आमच्या नेत्यांनी सांगितलंय तर त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. महापौर हा मराठीच असणार आहे, ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, ठाकरे बंधू एकत्र आलेत, आपण बघितलं ठाकरेंना मानणारा एक मोठा वर्ग आहे मुंबईमध्ये, तर यंदा भाजपा आणि ठाकरे वेगवेगळे लढतात, तर काय वाटतं यंदाचा जो मराठी फॅक्टर आहे तो कोणासोबत असेल?
मराठी फॅक्टर हा सर्व महायुती बरोबरच असणार आहे, यात काही दुमत नाहीये.
का आपल्याला कारण काय वाटतं याविषयी?
कारण का विकास, जो विकास हा मोदीजींच्या आणि देवेंद्रजीच्या काळात केलेला आहे तो विकास यावेळी बोलणार आहे. प्रत्येक घरोघरी जाऊन कोस्टल रोड असो, मेट्रो असो, ज्या ज्या योजना आहे तुम्ही जर बघितलं तर आज मराठी वर्ग बाहेर गेला होता, परंतु मो आपल्या देवेंद्रजींनी त्यांना मुंबईत आणून घर परत व बसून देण्याचं ते स्वप्न त्यांचं पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे मराठी वर्ग हा सर्व महायुतीबरोबरच असणार आहे आणि महापौरही मराठीच असणार आहे.
तर तुमच्याकडे येतो एक प्रश्न नेहमी किंवा एक, एक विरोधकांकडे केला जातो की जर महायुती आली आणि ठाकरेंची सत्ता नाही आली तर मुंबई तुटेल महाराष्ट्रापासून, काय वाटतं याविषयी?
आणि कधी न होणारी गोष्ट आहे, असं कधी शक्यच नाही आहे. याच्या अगोदर आपण ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. जसं आमच्या नेत्यांनी पण सांगितलं, जसं इलेक्शन येतात त्यावेळेला हा मुद्दा फक्त प्रकर्षाने पुढे येतो.
त्याच्या व्यतिरिक्त हा मुद्दा कधीच नसतो आणि ते कधी होणं शक्यही नाही आहे. त्यामुळे हा मुद्दा, हा प्रश्नच चुकीचा आहे आमच्यासाठी.
एक प्रश्न असा विचारला जातो की इतकी वर्ष युती होती तर आता अचानक काय झालं, आता अचानक भ्रष्टाचार कसा दिसायला लागला, काय वाटतं याविषयी?
नाही नाही, युती आताही आहे. युती आम्ही भाजप शिवसेना युती होती, महायुती होती, ती महायुती आजही आहे. जे युतीत नाही आहेत, जे ठाकरे नाही आहेत, ते शिवसैनिक नाही आहेत. आमच्यासाठी शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे आहेत आणि त्यांचे वंशज म्हणजे एकनाथजी शिंदे आहेत. ही युती आहे आणि तीच आम्ही पुढे घेऊन चाललो आहे.
काय वाटतं मॅडम याविषयी?
अ, मुळात हा जो प्रश्न आहे की अ, ठाकरे ठाकरेंनी जो प्रश्न केला होता की युती बरोबर आहे, तर त्यांनी ज्यावेळी आमच्या अ, अ, म- युतीच्या वेळात पाठीमध्ये जो खंजीर खुपसून मुख्यमंत्री पदाची जी त्यांची लालसा होती त्याच्यासाठी ही त्यांनी जो खटाटोप केला होता त्यामुळे ही युती तुटली होती. आणि त्यांना हवस होती की पैशाची, मुंबईचं मुंबई ही महानगरपालिका ही एक सोन्याची को अंडी देणारी कोंबडी आहे आणि ते अंडी देणारी कोंबडी त्यांना पाहिजे होती आणि म्हणून त्यांनी युती तोडली आणि त्या त्यामुळे आत्ता हे सर्व जनतेने जाणलेलं आहे आणि यावेळी जनता त्यांना त्याचा धडा दिल्याशिवाय राहणार नाही.
यावेळची जी महानगरपालिकेची निवडणूक आहे ती महायुती आपला भगवा महानगरपालिकेवर फडकणार, काळ्या दगडावरची रेख आहे. कारण लाडकी बहिणी हा जो कन्सेप्ट आहे लाडक्या बहिणीचा, तोच इथे चमत्कार घडवणार.
की यंदा ठाकरेंविरुद्ध आपण महानगरपालिकेत उतरताय, जरा कठीण वाटतंय?
नाही, ठाकरे विरुद्ध नाही, ठाकरे हे बाळासाहेबांचं नाव आहे आणि बाळासाहेबांना विरोध हा आमच्या आयुष्यात होऊ शक मरेपर्यंत होणार नाही आणि ते विचारही आम्ही करणार नाही. पण जी वृत्ती मागच्या काळामध्ये आमच्या पक्षप्रमुखांनी घेतली त्याच्यावर आम्ही नाराज झालो आहे. आम्ही कट्टर शिवसैनिक, खूप खस्ता खाल्ल्या, सगळं काय झालं. ज्या काँग्रेसबरोबर गेली कित्येक वर्ष लढाई लढून आम्ही केसेस घेतल्या आणि त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावायचं म्हटलं ते न पटणारं काम
पण यंदा दोन ठाकरे बंधू एकत्र आहेत, यावर आपल्याला काय वाटतं?
आहे. पण उशीर झाला त्याला, त्याला संपूर्ण उशीर झाला. हे पहिलीच घडायला पाहिजे होतं. आणि ठाकरे म्हणजे नॉन पॉलिटिकल, म्हणजे ते पॉलिटिक्समध्ये साहेब कधीच त्यांनी मनामध्ये विचार आणला नव्हता आणि ना आणायचा प्रश्नच नव्हता. ते ह्या लोकांनी आणला आणि होत्याचं नव्हतं करून बसले.
मुंबई में अ, हिंदी मराठी का कोई मुद्दा है ही नहीं. हम लोग मुंबई में बहुत साल से हमारे तीसरी पीढ़ी, हम खुद मैं स्वयं तीसरी पीढ़ी से हूँ और यहाँ पे मराठी हिंदी का कोई मुद्दा नहीं है. एक राजनीतिक लाभ लेने के लिए, लोगों को तकलीफ देने के काम करने के लिए ये राजनीतिक मुद्दा मनाया जाता है. मुंबई में हिंदी और मराठी और जो और भी अनेक पूरे देश भर से जितने भी भाषा भाषी लोग रहते हैं, सब मूल मिलजुल के रहते हैं. हमारा मुंबई बहुत ही अच्छा है. यहाँ पे लोग अपनी मेहनत से यहाँ पे रहते हैं, अच्छा मुंबई को विकास में अपना योगदान देने के लिए सब लोग मिल के काम करते हैं, ये कोई विषय ही नहीं है।
मुंबईचा महापौर मराठी होईल का, काय वाटतं याविषयी?
मुंबईचा महापौर मराठी होईल, हिंदी होईल, हिंदुत्वाला होईल।
हिंदुत्व होईल. पण म्हणजे मराठी आणि हिंदू यातला तुम्हाला फरक नक्की काय जाणवतो?
मराठी हिंदू, हिंदू मराठी एकच है। अब आता तुम्ही हिंदी मध्ये, मैं हिंदी में बोलूँ तो मुंबई में अभी कोई कोई एक अपना इधर का है आमदार, वो बोलता है कि वो हमारा बुरका वाली होना चाहिए। बुरका वाली कैसे? उसको तो पांच नगर सेवक चुन के आने वाले नहीं है, वो कैसे महापौर बनेगा? मुंबई में, महाराष्ट्र में जितने भी है समभावी लोग हैं, हिंदी मराठी का कोई भेदभाव नहीं है। यहाँ पे मराठी ही महापौर बनेगा, वो हिंदू होगा और हिंदुत्ववादी होगा।
एकंदरीतच काय तर पाहायला गेलो तर ही निवडणूक आम्ही नक्की जिंकणार, मुंबईचा महापौर महायुतीचा होणार असा विश्वास इथल्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. अशावेळी नक्कीच भविष्यात मुंबईकर नक्की कोणाच्या पाठीशी उभे राहतात, महायुतीच्या की ठाकरे बंधूंच्या की इतर कोणत्या पक्षांच्या, हे आपल्याला पाहायचं आहे. बघत रहा लोकमत मुंबई.